खूप लोक, मिलियन्स ऑफ पीपल इयरली इथे व्हिजिट करतात आणि हे बघतात. तर फायनली 2.5 ते 3 किलोमीटर आम्ही चालत आलो आणि
I never sat in the stroller, drink water or eat.
Yeah, I am very proud of Siana. पण फायनली आपण तिथे पोहोचलोय. तर तिथे सगळे स्टोन्स आहेत.
But I still not barely
तर असा रस्ता आहे आणि ते आहेत मोठे मोठे स्टोन्स.
They're very big.
Stonehenge हे इंग्लंडमधील विल्टशायर येथे स्थित एक प्राचीन दगडी स्मारक आहे. हे स्मारक जगातील सर्वात प्रसिद्ध प्री हिस्टॉरिक स्थळ म्हणजे स्थळांपैकी एक आहे आणि युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटसुद्धा आहे. हे जे दगड आहेत ते 13 फूट उंच आणि 7 फूट रुंद असे दगड आहेत आणि खूप जास्त हेवी आहेत. हे उचलण्यासाठी म्हणजे कमीत कमी 300 लोक तरी पाहिजेत एक दगड उचलण्यासाठी, एवढे हेवी आहेत. म्हणजे प्रत्येक दगडाचे वजन 25 टन इतके आहे. आणि स्टोनहेंजच्या दगडांचे वजन, आकार लक्षात घेता त्यांचे वाहतूक आणि उभारणी कशी केली असेल हे एक अजूनपर्यंत रहस्यच आहे.
फायनली आम्ही स्टोनहेंजच्या इथे येऊन पोहोचलो आणि बघतोय तर छान आहे, पण काही काही जे दगड आहेत ते खाली पडलेले आहेत. आधी हे सगळे एकावर एक एकावर एक असे होते म्हणजे बऱ्यापैकी, पण आता बरेचसे खाली पडलेत. आणि आता इथे ना सगळी इन्फॉर्मेशन वगैरे शेअर करत बसायला टाईम पण नाही आहे ॲक्च्युली, कारण की आपल्याला बस परत पकडायची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की इथे खूप लोकांची घाईगडबड आहे, गर्दी आहे, तर त्यामुळे माझं बोललेलं नीट ऐकू पण येणार नाही. सो मी तुम्हाला सगळी माहिती सांगणार व्हॉइस ओव्हरमध्ये, जसं मला जमतं तसं. आणि आता आम्ही छान छान फॅमिली फोटोज वगैरे काढून घेतो मस्त.
It is on our right-hand side in 3, 2, 1. That bridge over there, that is the Pulteney Bridge. It's a very famous one in Florence. What makes it so special is that people were being sent over that bridge when Bath was expanding, but they didn't want to leave. They felt like they were leaving the city. So all along the top of the Pulteney Bridge are shops and cafes. So if you stand on it, you can't tell it's a bridge. It just looks like another street.
बसमधून जात असताना सुद्धा आमचा जो गाईड होता तो आम्हाला सगळी माहिती सांगत होता. अगदी त्या प्रत्येक प्रेक्षणीय स्थळांचं ऐतिहासिक महत्त्व काय आहे, कसं आहे, हे सगळ्या गोष्टी समजावून सांगत होता. त्याला प्रश्न विचारले तर त्याची उत्तरं देखील देत होता. आणि एकूणच आमची जर्नी खूप छान होती. निसर्गरम्य वातावरण होतं आणि खूप सारा ऐतिहासिक वारसा असणारं असं युकेतली आमची वन डे ट्रिप. पुन्हा एकदा 1.5 ते 2 तासाच्या प्रवासानंतर आम्ही येऊन पोचलो ते म्हणजे आमच्या तिसऱ्या महत्त्वाच्या ठिकाणी आणि ते म्हणजे बाथ सिटी. इथे बघणार आहोत आपण रोमन बाथ्स.
Italian ice cream, Bog Island. All right, is that, sorry, my lovely, is that nice and clear so far, yeah? Fantastic. So let's, sorry, my love, let's head down here. Also, lovely angle for the photos of the Abbey there. Don't say I don't treat you.
आता ॲक्च्युली आम्ही बाथ सिटीमध्ये फिरतोय आणि आता आम्ही बघायला आलो आहोत रोमन बाथ्स आणि तुमच्याबरोबर पण शेअर करते. ॲक्च्युली माझ्या कानामध्ये मी हे हेडफोन्स घातलेत, त्यामुळं मी सगळी इन्फॉर्मेशन ऐकून घेते आत्ता, काय काय आहे काय काय नाही, हिस्टॉरिकल बिल्डिंग्स कुठल्या कुठल्या आहेत किंवा हिस्ट्रीमध्ये त्या बिल्डिंग्सचं काय महत्त्व आहे, या सगळ्या गोष्टी ते शेअर करतायत. ह्याच्यावरती गळ्यामध्ये हे दिलेलं आहे एक डिव्हाइस आणि कानामध्ये हेडफोन्स आणि समोर गाईड आहे, तो सगळी इन्फॉर्मेशन देतोय. खूप चांगली सोय आहे आणि सगळ्याची इन डिटेल माहितीसुद्धा कळते. बघू.
Hold hold.
Wow, आणि तुझं?
Same thing.
Wow.
Same thing.
Chetan, तुमचं
Same thing.
Okay, enjoy, guys. No, you won't need that now. We'll take that off you at the end. Okay.
काय म्हणा?
ते आता माईक लागणार आहे का विचारलं मी. मी ठेवून दिले ना का.
हा हा, तिकीट दाखवायचे मला, द्या ना तिकीट एक. Okay, you can show it to him.
Flip it.
Flip it.
Which
Thank you.
To press 111, 111 and then green button, grown-ups 0 and then green button.
One.
Perfect.
So that's for children.
press 111 and 0, okay?
Okay.
हा, 111.
I did 1 1 1.
पटकन तुमच्या सगळ्यांबरोबर मी इथली जी हिस्ट्री आहे ती थोडीफार शेअर करते की what is Roman bath. तर रोमन बाथ म्हणजे तुम्ही बघितलंच पहिल्यांदा, इथे तुम्हाला पाणी दिसत असेल आणि जशा रोममध्ये आपण बिल्डिंग्स बघितल्या, आर्किटेक्चर बघितलं, तर तसं आर्किटेक्चर आजूबाजूला दिसत असेल. तर हे आहेत रोमन बाथ. तर बेसिकली इथे तुम्हाला जे पाणी दिसतंय ते आहे हॉट स्प्रिंग. तर 41 डिग्री एवढं हीटेड वॉटर आहे ते आणि त्याच्यामध्ये खूप चांगले मिनरल्स आहेत.
तर जेव्हा रोमन्स म्हणजे लढाया वगैरे करायचे आणि त्यांना काही म्हणजे काय म्हणायचं वुंड्स असायचे, म्हणजे जखमा वगैरे असायच्या किंवा कुठलेही स्किन डिसिजेस वगैरे असायचे, तर त्यावेळी त्यांनी इथे ही जागा बनवली होती की लढाया करून आल्यावरती सैनिक किंवा जे कोणी असतील तर ते इथे येऊन सगळी स्किन वगैरे वॉश करू शकतील, म्हणजे बाथ घेऊ शकतील आणि त्यांच्या स्किनवरचे जे काही जखमा असतील त्या भरून येतील लवकर. तर ह्यासाठी बेसिकली हे रोमन बाथ्स इथे बनवले गेले होते आणि रोमन्स याचा खूप जास्त वापर करायचे. आता फक्त हे असं बघण्यासाठीच ठेवलेलं आहे, कारण की खूप जास्त हे हिस्टॉरिक आहे, युनेस्को हेरिटेज वर्ल्ड साईट आहे. तर त्यामुळं इथे खूप लोक, मिलियन्स ऑफ पीपल इयरली इथे व्हिजिट करतात आणि हे बघतात. आणि असे जे रोमन बाथ्स आहेत ते जास्त नाही आहेत, थोडेसेच आहेत. तर त्यातला एक आज आपण, म्हणजे जगामध्ये सांगते हां, तर त्यातला एक जो आहे तो आज आपण व्हिजिट करतो आहोत. इथे लंडनच्या जवळ 2 तासाच्या अंतरावर बाथ ही सिटी आहे, तर तिथे आपण आलो आहोत. तर बाकीच्या इतर पण गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करते, दाखवते. अजून आपल्याला खालच्या मजल्यावरती पण जायचं आहे, ते बघा. तर जिथे बरोबर हॉट स्प्रिंग आहे त्याच्या बरोबर चारी बाजूनी ही अशी बिल्डिंग नंतर रोमन्सनी बिल्ड केली होती. आणि तुम्हाला आठवत असेल की आपण रोममध्ये किती छान छान बिल्डिंग्ज आणि आर्किटेक्चर बघितलेलं, तुम्हाला सेम त्याच्यासारखं इथे बघायला मिळेल, कारण की हे बाथ सुद्धा रोमन्सनीच बिल्ड केलेत. सो त्यांचं आर्किटेक्चर लगेच ओळखून येतं आपल्याला. चेतन, वरती एवढंच होता का एरिया?
हो, एवढाच वरती एरिया आहे.
आता खाली?
आता खाली जाऊया, बघूया जिथे ऍक्च्युली आंघोळ करायचे.
<laughs>
आता ते पाणी आंघोळीसारखं राहिलं नाहीये.
हा, पण ते अजून सुद्धा गरम असतं म्हणतात.
गरम असतं ते पाणी, हो. आणि ते प्यायला देतात थोडं पाणी, जे की फिल्टर्ड आहे ऑफकोर्स.
हा, बघू इथे आता. ओ, इथे हे ठेवलंय, एक्झिबिशन आहे थोडस. पण किती जुनं आहेत ना ह्या सगळ्या गोष्टी.
हे खूप जुनं आहे.
म्हणजे असं मला विचार, टाइमलाईन जर का बघायला गेली तर it's so old.
हो, खूप जुनं आहे.
तर इथे त्यांनी त्याची रिप्लिका बनवली आहे. इकडे मॅप पण लावलाय मोठा. ऍक्च्युली तिथे मागे तुम्हाला दिसत असेल तिकडे हॉट स्प्रिंग आहे आणि तिथून ते ॲक्वाडक्ट बनवलेत आणि सगळ्या रोमन बाथमध्ये पाणी आलं इथे.
आणि शेवटी रिव्हरमध्ये जातं डर्टी वॉटर.
आणि शेवटी हे डर्टी वॉटर जे आहे ते रिव्हरमध्ये जातं. चेतनना सगळी माहिती असते. <laughs> तर हे ना ॲक्वाडक्ट्स आहेत आणि इथलं पाणी आता नाही आहे ना, तर इथे सगळं पाणी असतं
आणि इथे बहुतेक ह्याच्यावर चबुतऱ्यावर बसून आंघोळ करायची, मला असं वाटतंय.
ह्याच्यावर.
I know, but it's dirty water.
तर हा जो आहे तो मेन स्प्रिंग आहे आणि हे जे पाणी आहे वाफा येतात त्याच्यातून, मी जवळ दाखवते.
तर तुम्ही जर तर तिथे तुम्हाला दिसत असेल लिटरली वाफा येतात, म्हणजे केवढं गरम पाणी आहे आणि हीट अशी इथे इथेपर्यंत हाताला जाणवते आणि क्षार वगैरे जमा होऊन तसं झालंय. तिथे कलर आला, येलो कलर. स्टार्टिंगला जसं चेतन बोलले होते की हे वॉटर तुम्ही टेस्ट पण करू शकता, जे की फिल्टर केलेलं आहे थोडं. तर इथे नळ चालूच आहे आणि इथे कप्स आहेत, वॉटर कप्स.
तिकडून जाऊन टेस्ट कर.
कप घेऊया.
No, do you want to taste it? It's gross.
Smell जरासा वेगळा आहे थोडासा.
ओके.
असं वाटतं ह्याच्यामध्ये सगळं लोखंड, म्हणजे सगळे मिनरल्स असे टेस्ट करताय, असे मेटलचं असं त्याला हे आहे.
या.
आणि गरम आहे एकदम.
हो का?
Oh my god, so fucking hot.
Mama.
तुला पाहिजे? हे धर.
Is this? Can you drink this shit?
Shaurya पितं बघा. अरे बास.
Done.
तुला प्यायचंय?
I'm afraid it would be very.
अगं बास.
कसं आहे पाणी सिया ना?
I'm gonna get two goats.
To goats, दोन गोट प्यायले.
Mama.
काय त्यांना मुलांना काही टेस्ट हे नाही झाली, पण तुम्ही टेस्ट करून बघा.
करतो. कुठं चाललीस ग?
घरी घरी घरी. आजचा दिवस म्हणजे काय विचारायला नको. आता वाजले संध्याकाळचे 8:30 आणि फायनली आता घराच्या इथे येऊन पोहोचलो आहोत. आणि कसा होता दिवस वगैरे सगळं थोड्या वेळात शेअर करतेच घरी गेल्यावरती.
चला.
दमायला झालं, एवढा मोठं उंच आहे ना हे, मी तेच म्हणत होते खाली तेवढं.
हो, बऱ्याच वेळच झाले दोन.
घरी गेल्यावरती मी शेअर करते की आजचा दिवस कसा होता असं म्हणलं मी तिथे, पण घरी येईसोपर्यंत आम्ही एवढे दमून गेलो की थोडंफार आम्ही काहीतरी खाल्लं, जेवलो आणि लगेचच झोपून गेलो, कारण की खूप दमायला झालं होतं. पण आजचा video तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. I hope की तुम्हाला हे दोन ठिकाणं बघायला खूप आवडली असतील. जर video आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.